हे कुठलं खेडं नाही, हे मुंबईचं भांडूप शहर आणि इथेच आहे नॅशनल स्कूल आणि कॉलेज. शिक्षणासाठी प्रसिद्ध, पण समस्या मात्र मूलभूत. शाळा म्हणजे देऊळ आणि या देवळासमोरचे हे मोठमोठे खड्डे. पण हे खड्डे म्हणजेच रोजच्या वेदनेचं केंद्र. याच खड्ड्यात साचलेलं पाणी, कीचड आणि घाण. पावसात शाळेत जाणाऱ्या लहानग्या चिमुकल्यांचे कपडे, बूट आणि मनही मळकट होतंय फक्त या मोठमोठ्या खड्ड्यांमुळेच. शाळेच्या पोशाखात, पुस्तकांच्या बॅगेसोबत ही लाजीरवाणी घाण दररोज मुलांना सोसावी लागते. शाळेत जाताना पाय या चिखलात घसरून जखमी होण्याची भीती आणि घरच्यांच्या मनात सततची काळजी. शिक्षिका रोज येथेच उभ्या राहतात, पाहतात, पण व्यवस्थापन मात्र गप्प. पालकही पाहतात, पण तक्रार करायला पुढे कोणी येत नाही. मग हा प्रश्न, महानगरपालिका अधिकारी, तुमचं लक्ष याकडे कधी जाणार? एका खड्ड्याने जर मुलांचं शालेय आयुष्य घाणीतून सुरू होत असेल तर ही केवळ अस्वच्छतेची नव्हे, तर उदासीनतेची लाज आहे. भांडूपच्या शिक्षणप्रेमी नागरिकांना आता उत्तर हवंय आणि उपाय देखील. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.